भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी Rajshri Kadam आज दाखवते तुम्हाला मस्त टेस्टी मोरिंगा बिर्याणी. चला तर मग मोरिंगा बिर्याणी आज दाखवते. पहिल्यांदाच यूट्यूबला पाहत असाल आणि मस्त रेसिपी आहे. एक चमचाभर तेल घालून घेऊ कुकरमध्ये मोठा, जिरं, आता घालू मोहरी त्याच्यामध्ये. मोहरी तडतडली की लगेच घालू हरभऱ्याची डाळ. आता घालू त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, एक मीडियम कांदा घेतलेला ते देखील घालून घेऊ. आणि खूप टेस्टी लागते रेसिपी आणि बरेच मी पदार्थ टाकलेले आहेत त्याच्या. आता घालू आलं, मिरची, लसूण ठेचून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हिंग घालून घेऊ. अर्धी वाटी त्याच्यामध्ये घालू आता मटार. मटाराचा सीझन संपलेला आहे. एक चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, ताज्या कढीपत्ता घेतलेला आहे आणि मस्तही लागते रेसिपी. आता हे परतून घेऊ व्यवस्थित. मोरिंगा रेसिपी दाखवते म्हटल्यानंतर भरपूर असा त्याचा वापर केलेला आहे. एक पेंडी पूर्ण घेतलेली आहे आणि तो अर्धा चमचा हळद घालून आता पूर्ण त्या राईसबरोबरच हा तयार शिजवून घ्यायचे शेंगा तीन शिटीमध्ये. आता ते पाव किलो तांदूळ घेतलेले, वाडा कोलम घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घ्या पण तो सुट्टा होणारा घ्या. आणि तो देखील तेलावरती परतून घेऊ व्यवस्थित, म्हणजे जो मोरिंगा बिर्याणी आहे ते सुट्टी होते एकदम. अर्धा लिटर पाणी कोमट घेतलेलं आहे, कारण जुना तांदूळ आहे म्हणून अर्धा लिटर घेतले. चवीनुसार घालून मीठ त्याच्यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. झाकण लावून आता हे छान तीन शिट्ट्या देऊन घेऊ आणि तीन शिट्ट्यामध्ये छान शिजते. आता हे शिजलेलं आहे, मस्त बिर्याणी आपली तयार झालेली आहे. त्यातल्या ज्या शेंगा आहेत आपण मोरिंगाच्या त्या काढून घेणार आहोत. त्यातला जो आर्क आहे ते बरोबर भाताच्या मसाल्यामध्ये सगळा तो शिजला व्यवस्थित जातो आणि आणखीन त्याची टेस्ट वाढते. खुल्लं तुम्ही शिजवून घेण्यापेक्षा त्याच्याबरोबरच ते शिजवायची, जास्त पण शिजवायचं नाही आहे. आणि आता त्याला सिक्स्टी फायचा तीन चमचे मसाला घेतलेला आहे, तो देखील आता लावून घ्यायचा. थोडंसं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ज्या वेळेला तुम्ही श्रावण महिन्यामध्ये बरेच जणी नॉनव्हेज खात नाहीत, तर हा जर तुम्ही पदार्थ करून खाल्लात तर तुम्हाला फील होईल की नॉनव्हेज खाल्ल्यासारखं वाटेल. आता ह्या ज्या शेंगा आहेत त्या फ्राय करून घेणार आहोत. त्या भाताबरोबर छान शिजलेल्या आहेत आणि त्यातला अर्क जो आहे पूर्ण आतमध्ये उतरलेला आहे त्या शेंगामध्ये. आणि अर्धा मिनिटभर ह्या भाजून घ्यायच्या आहेत शेंगा, अशाच तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणि मोरिंगा बिर्याणी दाखवते म्हटल्यानंतर ते त्याच्या व जास्त वापर केलेला आहे मोरिंगाचा. आणि बहुगुणी तर आहेच, शेवगा किती शरीरासाठी बहुगुणी आहे तुम्हाला माहीतच आहे. आपण आता फ्राय झालेल्या काढून घेऊ अशा सगळ्या डिशमध्ये. आणि गरमागरम आता राईसही तयार आहे, आपण काढून घेऊ, ते डिशमध्ये काढून घेऊ. त्याच्यावरती घालू ह्या फ्राय केलेल्या मोरिंगा आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती राईस घालून घेऊ.
आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती की नाही शेंगा ठेवून घ्यायच्या आहेत अशाच. आणि मस्त टेस्टी बिर्याणी आपली इथं तयार आहे मोरिंगा. तर आपण वरून आता त्याला पुन्हा एकदा सजवून घेऊ मोरिंगाने अशाच पद्धतीने. आणि त्या चावून चावून खायच्या आहेत आणि त्यातला जो आर्क आहे आपल्याला पूर्ण सगळा मिळतो. थोडासा बीटरूट राईस घालून घेऊ, आणखीन लज्जत वाढते त्या डिशची. आता घालू त्याच्यावरती कोथिंबीर, दोन काजू देखील ठेवून देऊ आणि मस्त गरमागरम बिर्याणी तयार आहे. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसंच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.